समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. मतदानाची वेळ आली की भाजपकडून फसव्या योजना जाहीर करून सर्वसामान्य नागरिकांना भुलवण्याचा प्रयत्न केला जातो. नागरिकांनी अशा आश्वासनांच्या थापांना बळी पडू नये असे आवाहन करत धनगाव येथील काँग्रेस नेते सतपाल साळुंखे यांनी भाजप सरकारवर घणाघाती आरोप केला. 70 वर्षात काँग्रेसने उभारलेली विकास कामे विकण्याचे काम भाजप सरकारने केले असल्याची टीकाही त्यांनी यावेळी केली आहे. ते अंकलखोप जिल्हा परिषद गटाचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार सुदीप गडदे तसेच आमनापूर पंचायत समिती गणाचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार वैभव उगळे यांच्या प्रचार फेरी दरम्यान बोलत होते. साळुंखे म्हणाले की काँग्रेसने देशाच्या विकासासाठी भक्कम पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य व लोककल्याणकारी योजना राबवल्या. मात्र सत्तेवर आल्यानंतर भाजप सरकारने त्या योजनांचे खाजगीकरण करून सर्वसामान्य जनतेवर आर्थिक ओझे टाकले आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये जनतेने जागरूक राहून विकासाची खरी दिशा ओळखावी असे त्यांनी सांगितले. या प्रचार फेरीत अंकलखोप जिल्हा परिषद गटातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच धनगाव येथील स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचारादरम्यान काँग्रेस उमेदवारांना मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून आले.
नाव सतपाल ज्ञानदेव साळुंखे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती व माजी सरपंच धनगाव. आज जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या प्रचारासाठी काँग्रेस I पक्षाचे उमेदवार सुदूप दराप्पा गडदे आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार वैभव उत्तमराव उगळे हे डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली त्यांना उमेदवारी काँग्रेस पक्षानं दिलेली आहे. आणि ही उमेदवारी विश्वजित कदम साहेबांची नेतृत्वाखाली असल्यामुळं डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचं जे 40 वर्षातलं योगदान, सर्वसामान्य लोकांच्यासाठी केलेलं काम, गोरगरिबांच्या सेवा, लोकांच्यासाठी आरोग्य सेवा असून दे, परत महापुरामध्ये तर अत्यंत अमानी जनावरांना चारा, लोकांना तिथं 8-8 9-9 दिवस शाळेमध्ये भोजन व्यवस्था, परत आरोग्य व्यवस्था, प्रत्येक गोष्ट विश्वजित कदम यांच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्य लोकांची सेवा करू शकलो. कारण नेता जर खंबीर असला तर कार्यकर्त्याला काम करण्याची ताकद मिळत असते. आता ही भाजप सरकार लाडक्या बहिणीचा विषय जे प्रत्येक वेळी विषय काढतंय, लाडक्या बहिणींचं ज्यावेळी लाडक्या बहिणींचे पैसे सुरुवातीला इलेक्शन असताना दिले, तर आता यांना गाडी आली, घरात फॅन आला, TV आली, फ्रीज आले, ही कारणं दावायची काही गरज होती का यांना? मग त्यावेळी लाडकी बहीण दिसली, परत नंची लाडकी बहीण नाही का? अशा माध्यमातून भाजप सरकार मतदान आलं नाही, फसवी घोषणा करतंय आणि सर्वसामान्य नागरिकांना फसवण्याचा प्रयत्न करतंय. मला एकच विनंती नागरिकांना आहे की तुम्ही फसवू नका भाजपच्या या भुल्या थापांना. कारण 2100 रुपये करतो म्हणून तिने सांगितलं, अजून केलेलं नाही, 2 वर्ष झाली. दुसरी गोष्ट, खताच्या किमती, शेती कराय शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी मिळेना.
आता आमच्या गावात 200 ते 250 मुलं 30 ते 35 वर्ष वयोगटाची आहेत की अजून लग्न नाहीत, कारण तो शेतकरी आहे म्हणून. म्हणजे कुठल्याही शेतकरी धोरण हे भाजप सरकारचं शाश्वत नाही. त्यामुळं ग्रामीण भागातली मुलं आमची शेतकऱ्यांची बिना लग्नाची राहिल्यामुळं फार घरांच्यावर संकट आले आहेत. म्हणजे अशी परिस्थिती शेतीला कुठल्याही भारत हा देश कृषीप्रधान आहे हे पंतप्रधान मोदी म्हणतात, परंतु शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीत वेठीस धरलं जातं. आतापर्यंत काँग्रेस सरकारनं खतावर सबसिडी दिली होती, पण कधीही कुठल्या पंतप्रधानाचा वैयक्तिक फोटो कधी लावला नव्हता. आता 2000, 2100, 2200 रुपये खताच्या किमती आहेत. एक एकर ऊस पिकवायचा म्हटलं तर 80-90 हजाराच्या पुढं आता जायला लागलं. ऊस तर 30-35 टनाच्या वर निघत नाही, जमिनी शारपड होत निघाल्या. अशा पद्धतीनं हे भाजपचं सरकार सर्वसामान्य लोकांना फसवत आहे. तर याला न फसवता जे एकमेव नेतृत्व काँग्रेस पक्षाचे जे विचार आहेत, डॉक्टर विश्वजित कदमांच्या पाठीशी राहून त्यांच्या उमेदवारांना निवडून देऊया. आणि हा ते चिन्ह आपलं आहे. पूर्वीपासून 70 वर्षात जे काँग्रेसनं केलं ते सगळं विकण्याचं काम या भाजपनं केलेलं आहे. कारण काय काँग्रेसनं केलेलं आहे? शाळा केले, विमाने केले, रेल्वे इंग्रजांच्या काळातली होती त्याच्यातली आधुनिकता आणली. काय काँग्रेसनं केलेलं नाही. ही आधार कार्ड ही योजना ही मनमोहन सिंग सरकारची आहे. दुसरी योजना ही लॅपटॉप कॅम्प्युटर जे हे आहे ते पंतप्रधान राजीव गांधींची योजना आहे. आणि कुठलीही अशी मीडियाला कोट्यावधी रुपये खर्च हे भाजप सरकार करत आहे. काँग्रेसनं कधीही जाहिरातबाजी केली नाही. हे सगळी काम आहे ते काँग्रेसचे आहेत. सर्वसामान्यांना मोफत धान्य ही पण काँग्रेसचीच योजना आहे आणि तेही जाहिरातबाजी करून आता भाजप प्रत्येक गोष्टीचं म्हणजे जाहिरातबाजीशिवाय यांचं काम नाही. तर मला एवढीच विनंती करायची आहे की काँग्रेस पक्षाला मतदान करावं, हात हे चिन्ह लक्षात ठेवावं. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.